गोव्यातील एका रुग्णालयात एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यात सोलापुरातील डॉक्टरच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. या प्रकरणी पीडितेच्या बहिणीनं जुने गोवा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी संशयित डॉक्टरला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोरोक्कोची महिला उपचारासाठी जुने गोवा येथील हेल्थवे रुग्णालयात उपचारासाठी दाखल होती. अतिदक्षता विभागात तिच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान प्रशिक्षणार्थी डॉक्टरनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. संशयित दृश्य प्रशिक्षणार्थी डॉक्टर असून त्यानं महिलेच्या असहाय्य आणि गंभीर स्थितीचा गैरफायदा घेतल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. यानंतर आरोपी डॉक्टर गोव्यातून फरार झाला होता. तक्रारीनंतर पोलिसांनी शोध घेतला असता त्याला सांगलीतून अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 62(2)(e) आणि इतर कलमाखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर रुग्णालय प्रशासनानं या डॉक्टरला दोषीला निलंबित केलंय. तसेच पीडितेला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. पीडितेच्या उपचारासाठी तसेच तक्रारीसंबंधी लागणारी सर्व आवश्यक सहकार्य करणार असं त्यांनी स्पष्ट केलंय.